बोला ना.
भाड्या, आता कसं वाटतंय? मी बहीण आहे भाऊंची.
कोणत्या भाऊंची हो?
जया भाऊंची.
अच्छा, बरं ताई, काय मी आपलं काय म्हणजे आपलं काय वादच नाही ना. मी ठीक आहे. अहो, कसं असतं, मी पर्सनल काय त्यांच्या कुटुंबावर काय बोललेलो नाही बरं का.
पण बोलताना जरा विचार करायचा ना.
अहो ताई, कसं असतं, हे राजकारण आहे. राजकारणात कसं आहे, ते त्या पदावर असतात म्हणून आम्ही बोलत असतो. मी ते काय माझे दुश्मन नाहीत.
दुश्मन नसले तर तुम्हाला
नाही नाही, हां.
कळत होती का?
ऐका ताई, एकेकाळ असं होतं की जया भाऊ माझं कौतुक करायचं, दिसले मी रस्त्यात दिसलो तरी गाडी थांबवून गाडीत बसवायचे. आज तुम्ही ताई मला फोन केला ना, एक 10 मिनिट जरी साहेब माझ्याशी चर्चा केली असते ना तर ठीक आहे, चार गोष्टी मी त्यांना नाराजीत बोललो असतो, ते मला 10 गोष्टी बोलले असते, पण मान खटावसाठी एकत्र काहीतरी करता आले असते. आणि भाऊंचा काय दोष नाही ताई, कार्यकर्ते त्यांचे लय वाईट आहेत.
मान खटावमध्ये येऊन बघा भाऊनी काय केलंय ती.
अहो ताई, मी मान खटावचाच आहे.
हा.
मी मान खटावचाच आहे.
पण तुम्हाला कसं कळलं नाही बोलताना?
काय कुठलं कुठलं?
मग तुम्हाला कसं कळलं नाही बोलताना?
ताई, हे बघा, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहेत, तुम्हाला मला जाब विचारायचा अधिकार आहे. प्रत्येक मान तालुक्यातल्या प्रत्येकाला अधिकार आहे. फक्त काय झालं की कार्यकर्ते त्यांना खराब लागले आणि कार्यकर्त्यांनी अडचणीत आणले.
कार्यकर्त्यांना तुम्ही बोलायचं ना भाऊ, कसं बोलला?
आणि अहो काय माहितीये का, ते इतके घाणेरडे कार्यकर्ते आत्ताही तुमचा फोन येत असताना मला शिव्या देत आहेत. काय म्हणजे मग शेवटी नेत्याला जबाबदार धरावं लागतं ना. तुम्ही तुमच्या भाऊंना काय सांगा की भाऊ, त्या तुषारशी तुला 5 मिनिट बोलायला काय एकदा सांग बाबा की माझं चुकत, पत्रकार म्हणून माझ्यावर टीका कर, पण आपण मान खटावसाठी एकत्र काहीतरी करू, असं असं तुम्ही बोला ना, त्यांनाही तुम्ही बोला.
तर तुम्ही ते दोघांचं एक ही करून मिटवून घ्या ना, पण असं तुम्ही बोलायचं काय गरज होती का? हा?
आणि कसं झालं ऐका, कसं झालं की ती लेडीज माझ्याकडे आले होते, मी त्यांना बघितलेलं नाही बरं का समोर, फोनवरच हे, आणि मला अनेकांनी हे केलं, मला वाईट वाटलं म्हणून मी तो विषय उचलला, नाहीतर मी इलेक्शन काळात हात सुद्धा लावला नाही त्या विषयाला, तुम्ही बघा. आणि मी एकदा दिली बातमी, त्यानंतर त्याचा स्फोट झाला, बाकीच्यांनी जास्त उचललं. आणि आणि त्यात काय झालं की ऐका ना, ते अहो मला ते तुमचा तो शेखर पाटोळे आहे ना, ह्याला सगळ्यात जास्त जबाबदार तुम्ही शेखर पाटोळेला धरा. लय इतके घाणेरडे माझ्यावर त्याने इलेक्शनमध्ये मला ज्यावेळी कोर्टाने सांगितलं की तुम्ही यांच्या विरोधात लिहायचं नाही, मी सोडून मुंबईला आलो ताई. मी मुंबईला आलो, आल्यानंतर घाणेरडे मेसेज मला ते सोमनाथ बुधे फोन करून म्हणायचे, का रे कशाला गेलास, ये परत, तुझ्यात दम नाही का, असं.
पण तुम्ही भाऊ कसं काय बोलू शकता असं?
हा. मग शेवटी नाही नाही, कसं झालं आता हे आपले म्हणजे सामान्य लोकांचं बोलणं झालं. मग आम्ही काय करतो शेवटी आम्हाला पत्रकारिता हे शास्त्र आहे. मग आम्ही काय विचार करतो की मग शेवटी सरस्वतीची ताकद जास्त का मग लक्ष्मीची, लोकशाही का संविधान, असं मग शेवट.
जरा
आणि मी हां हां
त्यांना निवडून दिलंय ते कशासाठी दिलंय? त्यांचा काय विकास केला म्हणून दिलंय निवडून का?
नाही नाही, ते ठीक आहे, विकास कमी जास्त हा भाग सोडून द्या. विषय आपला टीकेचा चालू आहे. विकास म्हणजे चार गोष्टी त्यांनी चांगल्या केल्या असतील, चार गोष्टी कमी पडल्या असतील, तो भाग ते वेगळा आहे चर्चेचा. पण ते हे बघा, हा ते ऐका, त्यांनी 3-4 टर्म तो माणूस निवडून आलाय, याचा अर्थ काय नाही तरी काय ना काहीतरी कष्ट आहेच, हे मी मान्यच करतो. परंतु म्हणजे त्यांनी पुढे जावं, कुणाचं करिअर खराब करू नये असंही मलाही वाटतं. त्या दिवशी ज्यावेळी मी त्यांना प्रेस कॉन्फरन्समध्ये थोडंसं उलटं सुलटं बोललो ना, मला अक्षरशः फार वाईट वाटलं, फार वाईट वाटलं. पण तिथं
पण तुम्ही जरा विचार करून बोलावं ना.
नाही नाही, मी प्रश्न काय वाईट बोललो नाही, पण मला ते ज्या पद्धतीने बोलले की मी गरीब कुटुंबातून आलेलो आहे वगैरे, मग मलाही माझे आई वडील आठवले. आणि ते होतं ना होतं तोपर्यंत सोमनाथ बुधेचा फोन लगेच शिव्यावर शिव्या मला. मग हे कार्यकर्ते चिडवतात. आणि त्याच्यात बरं दुसरं कसं आहे की जयाभाऊंच्या बी काही चुका आहेत, तुम्ही बी मान्य केलं पाहिजेत, त्यांच्याही काही चुका आहेत. आणि ठीक, हां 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 हो बरोबर.
का कोणाच नसते ते देवाकडून होते. बोलताना विचार करून जरा बोलाय पाहिजे.
नाही नाही नाही, ते पत्रकारांची भाषा प्रत्येकाने डेव्हलप केलेली असते तशी. मी ह्यांनाच नाही ताई, मी तुम्ही बघा अजितदादा, एकनाथ शिंदे ह्यांच्यावर बी बोलतोय, पण ते मला ते कुठल्याच कार्यकर्ते, त्यांचा एकही कार्यकर्ता वाईट बोलत नाही. मला सन्मानाने बोलवतात, गेलो तिथे की चहा प्यायला बोलवतात, बसा चहा प्यायला म्हणतात. मी इकडं मंत्रालयात मला 25 वर्ष झाली
इतक्या म्हणजे गलिच्छ भाषण ऐकलं ना, एवढं तिथं निघून गेलं माझ्या आयुष्यात.
ना.
आणि इतका गलिच्छ शब्द कोणीच वापरलं नव्हतं.
काय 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 नाही, हे बघा, प्रत्येक पत्रकाराची स्टाईल असते. आचार्य अत्रे यांची परंपरा आहे. आचार्य अत्रे त्यावेळी यशवंतराव चव्हाणांना म्हणायचे तुम्हाला चपलानं हाणलं पाहिजे. मी असलं तरी कडक शब्द वापरला नाही, म्हणजे हाणलं पाहिजे असं नाही, म्हणजे त्यांचं जे चव्हाण शब्द आहे ना, चव्हाण त्यातलं च काढलं आणि मग ते वान म्हणजे पायतान राहिलं तर ते तुमच्या डोक्यात टाकलं पाहिजे वगैरे अशा आशयाचं ते बोलले होते. महात्मा गांधीजींना त्यावेळचे पत्रकार लांडगा बोलले होते. मग आता सांगा मला.
अहो पण ती पदावर आहे तरी तुम्ही विचार करून जरा बोललं पाहिजे.
नाही नाही, पदावरच्याच लोकांना बोललं जातं. जो पदावरचा नसतो, आता जे विरोधक आहेत ते पदावरच नाहीत म्हणून ते जर उद्या पदावर आले तर आम्ही त्यांनाही असं ठोकणार, असं आहे ते. तुम्ही उलट त्यांना काय सांगा जयभाऊंना की अरे त्या माणसाशी तुषारशी बोलल्यानंतर तो चांगला बोलतो, तू कशाला हे कम्युनिकेशन करत नाही. शेखर भाऊंना विचारा. माझा आणि त्यांचा एकदाच झगडा झाला होता, ज्यावेळी जया भाऊ आणि शेखर वेगवेगळे झाले होते, तर त्याच्यावरून म्हणजे विषय असा झाला होता की माझा काय संबंध नव्हता आमच्या मतदानामध्ये गावामध्ये. ते शेखर गोरेंची आणि जयभाऊंच्या कार्यकर्त्यांची झाली भांडणं बरं का.
ठीक आहे, ठीक आहे, बर.
हां, तर तिथं काय झालं, मी मध्ये पडलो. मध्ये पडल्यानंतर मग म्हणजे मी पत्रकार म्हणून मी मध्ये पडलो आणि मग ते केस मी चिडलो मग शेखर गोरेंवर की तुम्ही आमच्या गावातल्या लोकांवर मारता कशाला. बरं, शेखर त्यावेळची स्थिती अशी होती की शेखर भाऊ पत्रकार आहे म्हटल्यानंतर नाही नाही बोलले, कुणी कुणाला हात लावायचा नाही, चला मागं. मग जयभाऊच्या लोकांनी काय केलं, ह्यांच्यावर खोट्या केसेस केल्या आणि माझा उपयोग करून घेतला. म्हणजे मी कलेक्टरना बोललो, यांना बोलल्यानंतर लगेच त्यांनी पोलीस पाठवले सटासट. मला ते DYSP बोलले, तुम्ही तक्रार करायला तयार आहे का शेखर गोरेंच्या विरोधात? आम्ही म्हणलं तयार आहे. मग ह्या लोकांनी काय केलं जयभाऊंच्या टीममधल्यांनी की शेखर गोरेंवर जे नव्हते शेखर गोरेंच्या टीममधले लोक त्यांच्यावर बी दिला खोट्या हे टाकून. आणि मला काय माहीत नव्हतं, मी काय एवढा त्यावेळी गावी नसायचो. आणि त्यावेळी मला जया भाऊंनी माझ्यावर इतके खुश झाले की बोलले हा वाघ आहे, खरा वाघ आहे, इतकं. आणि फार आमची मैत्री होती. पण त्यावेळी काय झालं, मी गावात जरा चांगली कामं करायला लागलो आणि मग ते थोडेसे मला त्यावेळी वेडवाकडं बोलले होते जयाभाऊ. शेखर भाऊंचं माझं त्यावेळी बिनसलं होतं. नंतर शेखर भाऊ मला बोलले की तुषारजी आपलं काय वाकडं नाही, असं नाही तसं नाही. तर आम्ही शेखर भाऊ माझ्याशी चांगले बोलतात.
पण ती 2017चा विषय होता ना ते आता काय.
नाही नाही, उदाहरण सांगतोय, उदाहरण तुम्हाला सांगतोय की त्यावेळी मला जयभाऊ डोक्यावर घेत होते. पण नंतर काय झालं, ते त्यांच्या काहीतरी डोक्यात असं चुकीचं बसलं की मी प्रभाकर देशमुखांचा माणूस किंवा रामराजेंचा. ताई मी तुम्हाला सांगतो, मी कुणाचंच काय ऐकत नाही ना, रामराजे किंवा काय नाही. मी रामराजेंना सुद्धा इलेक्शनमध्ये ठोकलंय. पण ते काय करतात, ते काय लोक काय बोलत नाहीत. मग आम्ही कसं असतं की समोरून पत्रकारांनी टीका केली, एकदा करेल, दोनदा करेल, तीनदा करेल, चारदा करून ते गप्प बसतं. पण जर समोरून त्याच्यावर वार करायला लागले ना की मग पत्रकार चिडतात, असं होते.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही या कधी मुंबईला, तुम्ही माझ्या बहिणीसारखेच आहात, हक्काने या. तुम्ही दोन शब्द मला वाईट बोलू शकता, माझं म्हणजे मी अजिबात नाराज नाही. आणि ते काय झालं, माझ्यावर केस आहे का नाही, माझ्यावर काही केस टाकू द्या, पण महिलेची केस वाईट वाटतं ना हो.
अहो, समजून घ्या तुम्ही, आपल्या maan khatav च्या तालुक्यातला आहे ती.
हम्म हम्म
तुम्ही विचार करून बोला जरा.
हम्म. ठीक आहे, आता तुम्ही तुम्ही बोल, तुम्हाला आता फोन ठेवल्यानंतर तुम्हाला जे काय वाटतंय त्यानुसार तुम्ही जयाभाऊंशी संवाद साधा. तुम्ही मला सांगा काय करायचं ते. बरं, मी असा पत्रकार आहे की मी चहाही कुणाकडनं चहाची अपेक्षा ठेवत नाही. आणि इतका म्हणजे म्हणजे मोठ्या हृदयाचा माणूस आहे मी. आणि माझ्यावर आरोप करतात, पैसे खाऊ, पैसे खाल्ले, अमुक केलं तमुक केलं. मला सांगा ताई, राग येणार नाही तर काय?
ठीक आहे.
विकाऊ विकाऊ पत्रकार.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
तुम्ही तुम्ही मला सांगा, त्या सगळ्या पत्रकारांना, सॉरी, सगळ्या कार्यकर्त्यांना एवढं निरोप पाठवा, सगळ्यांना तंबी द्या की तर तुषार खरात पत्रकार आहे, त्याचा हक्क आहे टीका करायचा, त्याने टीका केली तर तुम्ही त्याला उलट काय करू नका. तुम्ही बघा, 1001% किती प्रमाण कमी होतंय. कमी होतंय म्हणजे चांगलंच.
ठीक आहे.
तुम्हाला माहिती आहे, जयाभाऊंचं ऑफिस जिथं ऑफिस आहे ना, तिथून 2 मिनिटाच्या अंतरावर माझं ऑफिस आहे.
हो हो, चालतंय.
हम्म.
सांगते सांगते, चालतंय.
हम्म. काय नाव तुमचं? खरोखर सख्खी बहीण आहात तुम्ही? हॅलो.
नाही नाही.
मग?
नाही, खटावच्या त्यांच्या सगळ्याच बहिणी आहेत त्या. सख्याच बहिणी आहेत त्या सगळ्या.
अच्छा अच्छा अच्छा, बर, कार्यकर्ते आहात होय. कार्यकर्ते आहात, मला वाटलं की बहीण आहे सख्खी. हम्म. Hello. Hello. Hello.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.